हो दे. बैलपोळा. तर मित्रांनो, हे आमचं नरोटी मालचं गाव. इकडे मंदिराकडे आणलेले आहेत बैल. बैलपोळा साजरा करत आहेत आपल्या गावातले.
लहान सुपारी, मोठी सुपारी, सुपारी गेली फुटून, परशाची बायको पराली उठून.
हो! आ! आ!
बराला बे भोजी आहे का? भोजी आहे का? चांगल्या नाही, पहिले इकडेच पाहिलो मी.
हर बोला हर.
एवढा लंबा तरी करणं गवडी झोपे जडच्या मनाला तुमच्या जाणका जमतो.
बोवा बोवा. हे नीरज, एक झडती म्हण. तुझी झडती होऊ दे का काका, तुझी झडती होऊ दे एक वेळ.
माझी झडती.
ब्लॉगिंग करत आहे इकडे. नाही, तुझी होऊ दे.
पोळा रे पोळा, बैलाचा पोळा.
हो!
पोळा रे पोळा, बैलाचा पोळा.
हो.
विण्या मारते बुडग्या बाईला डोळा.
हो!
त्या बाईची बाई सोडा न विण्याला मारते जोडा. हर बोला हर.
हर हर महादेव. हा, पुन्हा होऊ द्या झडती.
जन्म घेतला गाईच्या पोटी, तुझी करतो नांगर पेरणी, नांगर पेरणीतून पिकवतो माणिक मोती, तुझ्या कष्टाची खातो रोटी. हर
हर हर महादेव.
राजकारणावर आहेत बे मस्त हे आपलं काय म्हणते लोकांना खतरनाकच आहेत ते.
अरे झडती म्हणा गाव. आहे का झडती काका? होऊ दे एक झडती. हे गावाकडील वातावरण, बैलपोळा, गावाकडील बैलपोळा. चला मित्रांनो, बघून घ्या. इकडे झडती म्हणताना आपले गावाकडील बैलपोळा.
गेमवाला पाहिजे ना. सेकंद कोण आहे फक्त कोण आहे ते.
पाणी रे, पाणी कोणाला पाहिजे? ते पाणी आणलं ना.